सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण विक्रीसाठी टॉप क्वालिटी प्युअर बीटल 5 गाभण शेळ्या व 2 बोकड विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. तुम्ही 2 बोकडांची क्वालिटी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. हा बोकड 11 महिन्याचा आहे आणि कानाची लांबी 16+ आहे, वजनात 40 किलो आहे. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी पत्ता झाडगाव, तालुका परभणी, जिल्हा परभणी येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. हे 2 शेळ्या बघा, कानाची लांबी जवळपास 18 इंच आहे आणि सर्व शेळ्या हे 4 महिने प्लस गाभण आहेत. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, अतिशय चांगल्या क्वालिटीमध्ये कंडिशनमध्ये हे शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर मोबाईल नंबरही स्क्रीनवर दिलेला आहे. मोबाईल नंबर आहे 9309952983. तर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तसेच नवीन शेळी पालकांसाठी एक ऑफर आहे. त्यांच्याकडे नेपियर, रेड नेपियर आणि मका क्रॉस नेपियर, हत्ती गवत अशा अनेक चाऱ्यांची सुविधा आणि कांड्या मोफतमध्ये विक्रीसाठी आहेत. तर जे कोणी घेण्यासाठी इच्छुक असतील त्याने संपर्क साधावा. धन्यवाद.